दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एक मनुष्य खूप महत्त्वाकांक्षी होता आणि त्याला खूप पुढे जायचं होतं. त्याला असं वाटायचं सर्व जेवढ्या मोठमोठ्या कंपन्या आहेत त्यांच्यामध्ये मी डायरेक्टर असं व्हावं आणि त्यासाठी तो सतत कामामध्ये असे, मीटिंगमध्ये सतत असायचा. त्याची पत्नी आणि त्यांच्या मुलांना त्याच्या तो वेळ देऊ शकत नव्हता. सुट्टीच्या दिवशीसुद्धा तो काम करायचा. त्यांना सर्व काही सुख दिलं होतं, पण त्या मनुष्याने स्वतःला त्यांच्यासाठी दिलं नव्हतं. त्याच्याकडे वेळ नव्हता. बंगला होती, गाडी होते, नोकर चाकर होते. वर्षातून तो पत्नीला आणि मुलांना परदेशामध्ये फिरायला पाठवायचा, परंतु स्वतः कधी त्यांच्याबरोबर जात नव्हता आणि स्वतः कधी त्यांनी वेळ घालवला नाही. पण ज्यावेळेस तो निवृत्त झाला त्यावेळेस त्याला असं समजलं की ह्या जगामध्ये तो एकटाच आहे. त्याला खरे मित्रसुद्धा कोणी नव्हते. जे कोणी त्याचे सहकारी होते ते मित्र नव्हते, ते सहकारी होते. त्याच्या मीटिंग्समध्ये, त्याच्या बरोबर कामामध्ये सर्व काही ते त्या ठिकाणी होते. परंतु ज्यावेळेस तो निवृत्त झाला त्यावेळेस त्याच्याकडे खरे मित्र कोणी नव्हते. जे अगोदर मित्र होते ते सगळे व्यावसायिक मित्र होते आणि तो एकटा जगामध्ये राहिला. त्याच्या मुलांनासुद्धा आणि त्याच्या पत्नीलासुद्धा त्याच्या असण्यापेक्षा त्याच्या नसण्याची त्यांना जास्त सवय झाली होती. आणि मग ह्या दगदगीच्या जीवनामध्ये त्याला खरे मित्रसुद्धा जोडता आले नाही. आणि जरी जगिकदृष्ट्या त्याचं आयुष्य हे खूप यशस्वी होते, पण त्यानंतर त्याच्या ह्या काळामध्ये त्या यशस्वी जीवनाला काही किंमत नव्हती. पावलाचं ज्यावेळेस आपण उदाहरण बघतो तर आपण बघतो की जगाच्या दृष्टीने त्याचं आयुष्य एवढं महत्त्वाचं नव्हतं. जर जगाची फुटपट्टी आपण लावली, जगिक यश ह्याची जर फुटपट्टी आपण लावली तर पावलाचं जीवन काय होतं? परंतु धार्मिकदृष्ट्या आणि देवाच्या नजरेतून त्याचं आयुष्य आणि त्याचं कार्य खूप मोठं होतं, त्याचं खूप मौल्यवान होतं. आणि म्हणून तो शेवटी अगदी समाधानाने म्हणत आहे की मी माझी धाव संपवली आहे. बघा किती विश्वास त्याचा देवावर होता. आज जगामध्ये अनेक हुकुमशहा होऊन गेले, पुष्कळ त्यांनी जगावर काहींनी राज्य केलं, त्यांनी काहींनी अर्ध जग जिंकलेलं, परंतु शेवटी त्यांचा अंत जो आहे हा वाईट झाला. बघा, त्यांचं लोक आज कोणीही नाव त्यांचं आहे ते अभिमानाने घेत नाही. बघा, आपल्या मुलाचं नाव कोणी फारो ठेवतं का? आपल्या मुलाचं नाव कोणी हेरोद ठेवतं का? आपल्या मुलाचं नाव कोणी हिटलर ठेवतं का? नाही. परंतु आपल्या मुलाचं नाव निश्चित आपण पाऊल ठेवतो, योहान ठेवतो, तिमथी ठेवतो.
आंद्रिया ठेवतो, कारण त्यांचं कार्य जे आहे ते यशस्वी होतं, देवाच्या दृष्टीने खूप मौल्यवान होतं. सैतानाबरोबर धावणारे जे असतात ते जिंकत नाही, पण येशूसाठी धावणारे जे असतात हे कधी हरतसुद्धा नाहीत. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, तीमथ्याला दुसरे पत्र ह्याचा चौथा अध्याय आणि सातवं वचन, Second Timothy chapter 4 and verse 7. जे सुयुद्ध मी केले आहे, धाव संपवली आहे, विश्वास राखिला आहे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.